पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये तिथे असणारे सर्व कार्यकर्ते जे इलेक्शन लढणार आहेत, म्हणजे ही कार्यकर्त्याची इलेक्शन आहे, या सर्व लोकांशी बोलल्यानंतर, चर्चा केल्यानंतर पुणे शहरामध्ये सुप्रियाताईंनी सुद्धा प्रत्येक व्यक्तीशी त्या बोलल्या, शशिकांत शिंदे साहेब तिथं बोलले, पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा तिथं सर्व कार्यकर्त्यांशी बोलल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आलं की आपण घड्याळावर जाणं हे योग्य ठरू शकतं. त्यामुळे ही लढाई कार्यकर्त्यांची लढाई आहे, हे इलेक्शन कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे. त्यामुळे पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष कार्यकर्त्यांचं समजून घेऊन, ऐकून घेऊन त्यांच्यासाठी आम्ही दोन्ही पक्ष हे दोन्ही महानगरपालिका एकत्रित लढणार आहोत.
काल काल बारामती
कसं असतं की चर्चा करत असताना कार्यकर्त्यांकडनं सुद्धा काही अपडेट घेणं हे महत्त्वाचं असतं. त्यामुळे समजा महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांबरोबर चर्चा झाली, ती चर्चा झाल्यानंतर मग कार्यकर्त्यांबरोबर तिथे असणारे जे आमचे प्रमुख आहेत पक्षाचे, ज्याला सुप्रियाताईंनी जबाबदारी दिलेली आहे, काकडे साहेब असतील, विशाल भाऊ असतील, प्रकाश भाऊ असतील, पठाडे भाऊ असतील, ह्या लोकांना मग त्यांचे कार्यकर्ते तिथे असणारे भेटून मग ते काही इनपुट देत असतात आणि त्या इनपुटमध्ये सातत्याने हेच येत होतं की पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये आपल्याला घड्याळाबरोबर जावं लागेल आणि पिंपरी चिंचवडमध्ये आपल्याला घड्याळाबरोबर जावं लागेल. एक गोष्ट तुम्ही समजून घ्या की आम्ही कुठेही घड्याळाच्या चिन्हावर लढणार नाही, आम्ही एकत्रित येऊन घड्याळ एकत्र आणि तुतारी एकत्र असे दोन चिन्ह घेऊन तिथे लढणार आहोत.
नाही, पण प्रशांत जगताप यांचा हाच आक्षेप होता की राष्ट्रवादी सोबत जाणं म्हणजे एका अर्थाने भारतीय जनता पक्षासोबत जाणं किंवा एका अर्थाने बी टीम म्हणून त्यांचं काम करणं, कारण महायुतीमधला एक घटक पक्ष आहे अजितदादांचा पक्ष आणि विरोधकांची स्पेस ते खाऊ खात आहेत.
प्रशांत जगताप हे चांगले पदाधिकारी होते, पण त्यांनी का निर्णय घेतला, कशामुळे घेतला, हाच या ठिकाणी मी काही सांगणार नाही. त्याला वेगळी कारणं आहेत, मोठी कारणं आहेत. त्यामुळे तो चांगलाच कार्यकर्ता होता, आम्ही एकत्रित त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळे इथं जर आपण कार्यकर्ते बघितले की प्रशांत जगतापांचा काँग्रेसमध्ये प्रचा प्रचा प्रवेश झाल्यानंतर ते जे कुठली नावं सांगत होते शहराचे अध्यक्ष म्हणून, त्यातले पंच्याण्णव टक्के कार्यकर्ते हे प्रवेश झाल्या झाल्या सुप्रियाताईंना आणि सर्व नेत्यांना भेटले आणि त्यांनी जे सांगितलं की काही झालं तरी आपल्याला घड्याळाबरोबर त्या ठिकाणी जावं लागेल. वेगळे वेगळे समीकरण वेगळ्या वेगळ्या शहरामध्ये त्या ठिकाणी आहे. तुम्ही जर बघितलं असेल टीव्हीवर बघत असताना एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा याच्यामध्ये कुठंतरी काही गोष्टी पटत नाहीत अशी अनेक वेळा आपण चर्चा ऐकलेली आहे. लोकांना तिथं असणाऱ्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच लढावं लागतं आणि तसं प्रत्येक शहरामध्ये वेगवेगळं समीकरण हे आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.